नमस्कार, महत्वाची बातमी पाहूया. रामनवमीच्या पावन निमित्ताने अमरावतीत राजापेठ पोलीस स्टेशन समोर सायंकाळी 6:30 वाजता भव्य स्वागत व प्रसाद वाटप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. तर या कार्यक्रमाचे आयोजन यंग लायन्स ग्रुप श्रीराम नवमी उत्सव समिती यांच्या अंतर्गत करण्यात आले होते. या कार्यक्रमात मोठ्या प्रमाणावर रामभक्त सहभागी झाले असून सर्व रामभक्तांना या कार्यक्रमात उपस्थित राहण्याचे आवाहन आयोजकांकडून करण्यात आले होते. दरवर्षीप्रमाणे यंदाही शोभायात्राला सरबत व प्रसाद वाटपाचे आयोजन अत्यंत उत्साहामध्ये पार पडले. या पवित्र उपक्रमाचे आयोजन young Lions group, MK square group, Mandwa group, Rajaram Pratishthan आणि जयंबे ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले होते. कार्यक्रमाचे वैशिष्ट्य म्हणजे रामभक्तासाठी सुसज्ज स्वागत, प्रसादाचे वितरण आणि भक्तिमय वातावरणात संपूर्ण परिसर रामनामाच्या घोषाने भक्तिमय झाला आणि सर्वत्र परिसरामध्ये एक आनंदाचे वातावरण निर्माण झाले होते.